ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोन येथील साई पॅलेस बिंदास बार अँड ऑर्केस्ट्रावर पनवेल तालुका पोलिसांनी कारवाई करत मालक, मॅनेजर, पुरुष वेटर, महिला सिंगर अशा 12 जणांवर गुन्हा दाखल केला. 15 सप्टेंबर रोजी रात्री 12:45च्या सुमारास साई पॅलेस बिंदास बार अँड ऑर्केस्ट्रा, कोनगाव येथे सात महिला सिंगर या भडक वेशभूषा करून ऑर्केस्ट्रा बारमध्ये सुरू असलेल्या म्युझिकच्या तालावर गिरायकांसोबत लगट साधून अंगविक्षेप करून बीभत्स वर्तन करताना मिळून आल्या आणि शासनाने वेळोवेळी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केले. त्यामुळे बारचे मालक बाबूराव तुकाराम म्हात्रे, मॅनेजर मोहन केंगे गौडा व पुरुष वेटर यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांना तशी परवानगी, उत्तेजन व प्रोत्साहन दिले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 296, 49, 223, 3/5 सह महाराष्ट्र हॉटेल, उपाहारगृह आणि मद्यपान कक्ष बार रूम अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम व नियम 2016चे कलम 3, 8/1, 8/2, 8/4, 8/6 अंतर्गत गुन्हा दाखल केला.